हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमच्यासाठी मी घेऊन आले छान आणि सुंदर अशी नवरात्री स्पेशल ओवी. जय भवानी जय दुर्गा. नवरात्र म्हणजे भक्ती, आनंद आणि आई भवानीच्या आराधनेचा उत्सव. आजच्या या व्हिडिओत आपण ऐकणार आहोत गावाकडच्या पारंपरिक जात्यावरच्या ओव्या. या ओव्या देवीची स्तुती, घरातील दैनंदिन जीवन, भक्तिभाव गुंफलेला आहे. चला तर मग सुरू करूया आपण छान अशा ओव्यासाठी. तुम्हाला आवडतील अशी आशा करते आणि मी आता ओवींना सुरुवात करते. जात्यावर गाते ओवी भवानीच्या नावाची, घरभर उजळो ज्योती आनंदाची, घरभर उजळो ज्योती आनंदाची. धान दळताना गाईन ओवी, आई भवानी दे सुख संपती, आई भवानी दे सुख संपती. नवरात्र आलं उजळलं घर, ओव्या गाऊन करूया सणभर, ओव्या गाऊन करूया सणभर. घागर भर पाणी आणलं गंगेला, भक्तीनं ओवाळलं आईला, भक्तीनं ओवाळलं आईला. जात्यावर बसले गाईन मी गाणी, जय देवी दुर्गा कर साऱ्या कृपादानी, जय देवी दुर्गा कर साऱ्या कृपादानी. काडी काडी साठवली वर्षभर, ओव्या गाऊन केली पूजा घरभर, ओव्या गाऊन केली पूजा घरभर. साखर घालून पाजू दूध, आई भवानी दे सुख शुद्ध, आई भवानी दे सुख शुद्ध. धान दळताना घाम गळे कपाळी, तुझ्या नावान बळ येई माऊली, तुझ्या नावान बळ येई माऊली. गरबा गाऊन नाचूया सारी, दुर्गा भवानी कृपा कर भारी, दुर्गा भवानी कृपा कर भारी. जात्यावरच्या ओवी गोड गोड वाटे, आई भवानी ऐकून हसते, आई भवानी ऐकून हसते. या ओव्यांमधून दिसतं की स्त्रियांनी काम करता करता भक्ती कधीच सोडली नाही. कष्ट आणि भक्ती एकत्र मिसळूनच या ओव्या तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला या ओव्या कशा वाटल्या तर मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच ओव्या ऐकायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी पुढे अजून तुमच्यासाठी छान अशा ओव्या घेऊन येते. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.